तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघा आज आपलं आता दोन तीन दिवसावरती भरणं राहिलं आहे. दोन तीन दिवस भरणं झालं की लगेच आपल्याला बागाचं काम करायचं आहे. त्याच्यासाठीच रात्री आपण हे आणून ठेवलं आहे. हे बघा खडी वगैरे सगळं आणून ठेवलं, म्हणजे दगड आहे, त्याच्यामध्ये सगळं ते मिक्स फरच्या वगैरे सगळं मिक्स आणलेलं आहे. तर ते कशासाठी आपल्याला अँगल करायचे ना, तर ते खड्डे करून अँगल दाबल्यानंतर त्याच्यामध्ये दाबण्यासाठी आपण ते आणून ठेवलेलं आहे. झालं आता दोन तीन दिवस ते काम झालं का आपलं, लईत लईत दोन दिवस अजून गहू भरायचा होऊन जाणार आहे. अंदाज तर उद्याचाच आहे, पण आपल्या अंदाजानुसार काही होत नाही, <laughs> त्याच्यामुळं काही सांगता नाही येणार. उद्या जर झालं तर होऊन जाईल, नाही झालं तर परवा नक्की होऊनच जाणार. एक दिवस इकडं तिकडं होत राहतो, कारण की लाईटीचं प्रॉब्लेम काही सांगता येत नाही, कधी ये कधी येईल कधी जाईल ते काही आपल्या हातात नाही. तर आमचे जेवण वगैरे झाले, तर मी तिकडे त्यांना मदत करायला चालले होते, पण ते बोलले की पहिले ट्रॅक्टर धुवून घे. तो ना जसा आणला तसा धुतलेला नाही म्हणायपेक्षा दोन तीन वेळेस धुतला, पण आता आहे ना ब्लोअर जोडलं आहे ना, धुवून चुन ब्लोअर आणि ट्रॅक्टर सावलीत लावून द्यायचं, फक्त औषधं मारायपुरताच बाहेर काढायचा ब्लोअरला, कारण की आता आपले शेतीची कामं जे आहेत ते तर संपलेच आहे. नागरटी बिगरटी सगळं आवरलेच आहे. आता ज्यावेळेस होईल त्यावेळेसच मग ट्रॅक्टरचं काम येईल. बाकी आता फक्त ब्लोअरचं जोडलेलं राहील आणि औषध मारून आलं की उभाच राहील, त्याच्यामुळं मग त्याला स्वच्छ असं धुवून घेते. लकी बघा मस्त असं खाऊन पिऊन मस्त बसलंय, पाय बी पुढं करून. तर त्याला आताच खायला दिलं मी आणि मस्त जेवण बिवण करून मस्त बसलंय. आणि तर मी पहिले गाडी हे ट्रॅक्टर धुवून घेते. माझी गाडी पण धुवायची आहे, गाडी हे सुंदरीला पण धुवायचंच आहे, पण तिला ना आता सध्या चार्जिंगला लावलं मी आणि तिला धुतलं आहे तसं दोन तीन दिवस झालं तेव्हा पण धुतलं होतं, त्याच्यामुळं काय आज तर नाही धुवीत, उद्या बिद्या बघू. आज पहिले ट्रॅक्टर धुवून घेते. नळी तर जोडली, तर नळीनीच लगेच झाडांना पण पाणी टाकून घेते मी. ए ह्या इथपर्यंत गेटपर्यंत पुरती नळी, बाकीच्या झाडांना बादलीने टाकावं लागतं. तर आईने लावलेले हे झाड बघा मस्त असं पूर्ण असं झापोळीसारखं झालं होतं, आता फुटतं पण आहे ते, पण त्याला कट केलं मग असं टकलू टकलू झालं ते.
चला पहिले आता मी धुवून घेते. तर हे बघा, केली ट्रॅक्टरला धुवायला सुरुवात आणि सुरुवात पहिले पुढूनच धुवून घेते. जर ट्रॅक्टर लवर असतील त्यांच्यासाठी, त्यांना खूप आवडेल बघायला. तर इतका मळाला होता ट्रॅक्टर आणि त्याच्यात ही नळी सारखी उडत होती, तिथं तुटलेली, त्याच्यामुळं तिला मी जॉईंट केलं होतं कागद कागदने, जी आपली प्लॅस्टिकची पिशवी असते त्याने. आणि मस्त असा आतून पण धुतला, बाहेरून पण धुतला. आणि मेन म्हणजे स्टेअरिंग जिकडं फिरवली तिकडं पळणारी ती पण धुतली. आणि बाकी चाकं वगैरे नाही धुणार आहे, फक्त जे चाकाचं आतमध्ये लाल लाल ते धु ते असतं तेच धुणार आहे, बाकी नाही. नळी मी ट्रॅक्टरवर टाकली की ट्रॅक्टर भरत होतं, परत धुवायचं. मागून ब्लोअरवर पाणी नाही उडवून दिलं, फक्त ट्रॅक्टरच धुतला, कारण की ब्लोअर अजून नवं नवं आहे, त्याला काही अजून धुवायची गरज नाही, त्याच्यामुळं पटापटा असा धुवून घेतला. टायरवर पण थोडं थोडं पाणी टाकत होते.
बघा आलं इकडं भर भरतपर्यंत आणि इकडच्या दांडाला दोन्ही दांडांमुळे एकच केलंय बघा, इकडचं पण आणि तिकडचं पण एका दांडाने भरतंय. इथपर्यंत आलंय आता भरत. तर आज त्यांनी काही सुट्टी नाही घेतली, तेच भरताय. मी आले होते थोडंसं वावर बिवर बांधू लागलं आणि आता चहा करून आणायचं त्यांच्यासाठी. तर चहा करून आणते मी पहिले. आणि गोर जायला यायला जागाच नाही बघा. आम्ही कुठून आयडिया केलेली तिकडून यायला, आता ते वावर भरलेलं आहे, त्याच्यामुळं जायला आयडिया. तर मग तो गोट्यामधून थोडीशी तार वर केलेली आणि तिथून येणं जाणं चालू आहे. गोऱ्याला बा मस्त कालपासून मस्त निवांत बसतोय. तर चारा बिरा कालच पासून त्याला तिथंच टाकला जातोय, साफ केल्यामुळं त्याला बांधायला पण भारी झालं. तर मी त्याचं इकडचं क्लीन वगैरे करून घेतलंय सगळं मस्त असं.